भाग 2. सुस्कारा सोडून दादांनी डोळे उघडले. किती वाजले हे पाहण्याकरिता त्यांनी मान वळवली. मिलिंद मुकाट्याने आपल्यापाशी उभा आहे हे आता कुठे त्यांच्या लक्षात आले. सशाच्या पिलाला गोंजारावे तसे त्याला कुरवाळीत दादांनी विचारले, राजाधिराज मिलिंद महाराज, काय हुकूम आहे? जेवायला उठायचं? स्वयंपाक मगाशीच झालाय आजीचा. पण मावशी कुठं आली अजून? अजून? हा शब्द कानी पडताच दादा दचकले. बंदुकीच्या आवाजाने झाडावरल्या पाखराने घाबरून पंख फडफडावेत तशी त्यांच्या मनाची स्थिती झाली. त्यांनी मनगटावरल्या घड्याळाकडे पाहिले. 9:30 होऊन गेले होते. दुपारी 4ला बाहेर पडली होती नंदा. 5.5 तास. त्यांचे पितृमन एकदम अस्वस्थ झाले. लगेच व्यवहारी मन त्यांचे समाधान करू लागले. ही मुंबई आहे बाबा, मुंबई. इथं मनुष्य माणूस असतो तो केवळ आपल्या स्वप्नात. एरवी एका जगडव्याळ यंत्राला एक क्षुद्र खिळा एवढीच त्याची किंमत. पेंगुळलेल्या मिलिंदाने जांभई दिली. त्याची पाठ थोपटीत दादा म्हणाले, मावशीची वाट बघत बसू नकोस आता. जा, जेव जा आधी. अहो माई, तक्रारीच्या स्वरात मिलिंद उत्तरला. मी नाही जेवणार मावशी आल्याशिवाय. जेवल्यावर कालची गोष्ट सांगणार आहे ती पुढं. मी सांगेन तुला गोष्ट, मग तर झालं. अहं, मावशीसारख्या गोष्टी कुठं येत आहेत तुम्हाला? आम्हाला नाही आवडत त्या तुमच्या रामाच्या आणि शिवाजीच्या गोष्टी. वक्त्याने रंगात येऊन बोलू लागावे तसा मिलिंद सांगू लागला. आजोबा, मावशीच्या कालच्या गोष्टीत की नाही एक भूत आहे, मोठं भूत, सबंध म्हणतात त्याला. भूताच्या गोष्टी खूप खूप आवडतात मला. कालच्या त्या गोष्टीत की नाही एक राजाचा मुलगा आहे, त्याचं नाव हां आमलेट. त्या आमलेटच्या बापाचं भूत येतं त्याला भेटायला. मिलिंदचा सबंध म्हणजे संबंध आणि राजपुत्र आमलेट म्हणजे हॅमलेट हे लक्षात येताच दादांना हसू आले. पण या चिमुकल्या वक्त्याचा विरस होऊ नये म्हणून त्यांनी ते आवरले. मात्र मनात ते नंदावर नाराज झाले. हॅमलेटची गोष्ट ही काय चिमुरड्या पोरांना सांगायची कथा आहे? इंग्रजी घेऊन नंदा यंदा MA झाली. अगदी थोड्या गुणांनी वर्ग चुकला तिचा. इतकी हुशार, इतकी विचारी, पण लहान मुलाला कोणत्या गोष्टी सांगाव्यात हे काही अजून कळत नाही तिला. बाळपण म्हणजे समुद्राच्या वेळेवरल्या मऊ मऊ वाळू इवले इवले किल्ले बांधण्याचा काळ. या वेळी हिमखंड किती प्रचंड असतो, त्याचा राक्षसी देह समुद्रात कसा लोपलेला असतो आणि मोठमोठ्या आगबोटींना तो लीलेने कशी जलसमाधी देतो हे चिमण्या जीवांना कशाकरिता सांगायचे?